वडूज पोलिसांची धडाकेबाज कारवाई, ज्योतिबा मंदिरातील पितळेच्या मूर्त्या चोरणारा चोरट्यास अटक. वडूज येथील ज्योतिर्लिंग मंदिरातील चोरीचा वडूज पोलिसांनी लावला छडा, अवघ्या तीन दिवसात मुद्देमालासह आरोपी जेरबंद. वडूज येथील ज्योतिबा मंदिरातील पितळेची मूर्ती चोरीस गेल्याची घटना रविवार दिनांक एकतीस रोजी घडल्यानं शहरात खळबळ उडाली होती. दरम्यान सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाल्यानंतर आज दिनांक गुरुवार चार रोजी मूर्तींची चोरी करणाऱ्या इसमांच्या मुसक्या वडूज पोलिसांनी आवळल्या आहेत. दीपक शहाजी माने वयवर्ष अठ्ठावीस असं ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाचं नाव आहे. तसेच त्याच्याकडे असलेला मुद्देमाल वडूज पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की येथील वडूज कराड रस्त्यावरील असणाऱ्या ज्योतिबा मंदिरातील पितळेची मूर्ती चोरीस गेल्याची घटना रविवार दिनांक एकतीस रोजी घडली होती. दरम्यान सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेच्या तपासाची चक्रगतीनं फिरवली. त्यानंतर या मंदिरात असलेल्या सीसीटीव्ही मधील फुटेजवरून आणि संशयित यांच्या चेहऱ्यावरून संशयित आरोपी वडूज येथील बस स्थानक परिसरात आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगानं पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सागर बदडे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन वाघमारे यांनी आरोपीस ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर वडूज येथील मंदिरातून चोरलेली मूर्ती संशयित आरोपी याची आई जया माने यांच्याकडे ठेवली असल्याचं सांगितले. माहिती मिळाल्यानंतर वडूज पोलिसांनी संशयित आरोपी यांची आई जया माने हिचा शोध सुरू केला. काही वेळातच जया माने या वडूज दहिवडी रोडवर असल्याचं समजल्या. तदनंतर त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस करण्यात आली. विचारपूस केल्यानंतर त्यांच्याकडे जुन्या कपड्यात मूर्ती ठेवल्याचं आढळून आले. वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी तातडीनं तपास लावल्यानं आरोपी जेरबंद झाला आणि चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत झाला. यामुळे वडूज पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. याबाबत देवाचे पुजारी दिलीप कृष्णा गोडसे यांनी दिलेल्या फिर्यादीची दखल केली होती. अधिक तपास रणधीर करचे करत आहेत. Bureau report, D S P news live.
रविवारी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अ, सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास वडूज येरळा नदी किनारी असलेले ज्योतिबा मंदिर, त्या मंदिरामधील एक अ, गरुडाची मूर्ती आणि बजरंगबलीची हनुमानरायाची मूर्ती, पितळी मूर्ती अ, सात किलो वजनाची आणि अम, हनुमंतरायाची बजरंगबलीची मूर्ती ही सहा किलो वजनाची अज्ञात इसमाने चोरून नेले. अ, नेल्याच्या कारणावरून मंदिर ज्योतिबा मंदिराचे पुजारी अ, रविराज कृष्णा गोडसे वय सदतीस वर्ष यांच्या फिर्यादीवरून अपराध क्रमांक दोनशे सव्वीस म्हणजे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सव्वीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये वडूज पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासादरम्यान अ, अ, ट्रॅफिकचे आमचे अंमलदार भोसले आणि शिरकोळे सागर बदळे यांना मिळालेल्या माहितीनुसार एक इसम ज्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याचं नाव आहे दीपक माने. हा त्या मूर्ती विकण्यासाठी एका अ, गोणीमध्ये घेऊन अ, त्याच्यावर कपडे टाकून, जुने वापरते कपडे टाकून अ, घेऊन विकण्यासाठी जात असताना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून त्याला ताब्यात घेतला असून अ, हा मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. मंदिर चोरीमधील मूर्ती चोरीचा जो गुन्हा आहे हा अ, तीन दिवसामध्ये उघडकीस आणण्यात आणण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे आणि सदरची कारवाई ही सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी सर, आमच्या अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम आणि नव्याने आपल्याकडे हजर झालेले व रुजू झालेले S D P O Sawant sir यांच्या मार्गदर्शनाखाली, अ, रणजित सावंत सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. पुढील तपास पी एस आय करचे अ, करत आहेत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.